कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडीच्या माध्यमातून ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक वि. वा. शिरवाडकर तथा कुसुमाग्रज जन्मदिवस, मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर प्रथमच भोसले इंटरनॅशनल स्कूल येथील विद्यार्थ्यांच्या समवेत आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. दादा मडकईकर यांच्या आठवणीतील कविता खास लक्षवेधी ठरल्या. पाहूयात. ज्येष्ठ साहित्यिक कवी दादा मडकईकर यांच्या खास चिमुकल्यांसाठी व ज्येष्ठांना बालपणात घेऊन जाणारा आठवणीतील जुन्या कविता हा कार्यक्रम पार पडला. जुन्या अन लयबद्ध चालीतून दादांनी केलेल्या अप्रतिम सादरीकरणानं कार्यक्रमात अधिक रंगत आली. यातील उठा उठा चिवताई, कुजबुज रे, पर्वतानो दूर व्हा रे आदी जुन्या कविता खास ठरल्या.
उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, सोनेरी हे दूत आले, सोनेरी हे दूत आले, घरट्याच्या दारापाशी डोळ्यावर झोप कशी, अजूनही अजूनही. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले, अजूनही अजूनही. लगबग पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे, चोहीकडे चोहीकडे. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले, अजूनही अजूनही. बाळाचेनी घेता नाव जागी झाली चिऊताई, बाळाचेनी घेता नाव जागी झाली चिऊताई, उठोनिया दूर जाई, भूर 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 भूर. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले. म्हणजे सावर फुलली सगळ्या रानात उक्षी फुलली, नागचाफ्याची फुला जडली, नागचाफ्याची फुला जडली, हिरव्या हिरव्या पानात, हिरव्या हिरव्या पानात, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. अबोली फुलली ओढा फुलली, पिवळी पिवळी सुरगी फुलली, अबोली फुलली, ओळा फुलली, पिवळी पिवळी सुरगी फुलली, हरतरेची फुला फुलली, हरतरेची फुला फुलली, होळीच्या सणात, होळीच्या सणात, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. फांदये फांदयेर पाखरां नाचली, मध पिवन किलबिलाटली. फांदये फांदयेर पाखरां नाचली, मध पिवन किलबिलाटली. मधमाशानी पोळा बांधला, मधमाशानी पोळा बांधला, घराच्या गे कोणात, घराच्या गे कोणात, पळस फुललो राणा. इमल्याक झील झालो, काल त्यांनी बारसो केलो. इमल्याक झील झालो, काल त्यांनी बारसो केलो. इमल्याची सासूबाई पेढे गावभर वाटता, याद त्याची येता माका, याद त्याची येता. रवळनाथाक नवस केलंय, गोवाक बाबा बेगीन बोलय. रवळनाथाक नवस केलंय, गोवाक बाबा बेगीन बोलय. दीस कसो बसो जाता, रात खावक येता. मिरगाचो पावस इलो, मातयेचो वास इलो, याद तेची येता माका, याद तेची येता माका, याद तेची येता. Thank you. हा बसला काय? नागर घेऊन पापूस गेलो, नागर घेऊन पापूस गेलो, बैल घेऊन भाव, पावस इलो पाव, पावस इलो पाव, पावस इलो पाव, पावस इलो पाव. काळे काळे ढग इले, काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरण गेले. जडे तडे परमाळता, जडे तडे परमाळता, मातयेचो वास, मातयेचो वास, पावस इलो पावस, पावस इलो पावस. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाव, पावस इलो पावस, पावस इलो पावस. होळाचे नय झाले, होळाचे नय झाले, कुर्ले मासे खळार इले, कुर्ल्याचा.
तसंच रामदास पारकर यांनी आपल्या खुमासदार शैलीत भाषेतील गोडी सांगणारा कार्यक्रम सादर करत उपस्थितांची मनं जिंकली.
आवाज काय सांगता बघा.
लाकडा पेटणत नाही, लाकडा पेटणत नाही. थंयसून झील सांगता. खेडेगावातली गोष्ट आहे, त्याच्यामुळे गॅस बीस काय नाही. राखेल घाल, राखेल घाल. आवाज काय सांगता बघा. कुपना राखेल नाही, कुपना राखेल नाही. थंयसून झील सांगता. तुडते पेटे, तुडते पेटे, तुडते पेटेचा आणि हांव चाय करता. आपल्याकडे कसं उळउळणार झील असता, तसं तो उळउळणार झील विचारता, आहे चाय वांगडा काय दितलंस गे? आवाज काय सांगता बघा. Butter butter butter. आणि चाय पितात आणि औषध घेतात. आहे चाय पिऊन खंय गावता गे? आवाज काय सांगता बघा. दादा मडकरांगेर महाग जावा आणि बाबा वडे घेऊन येवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.